तर एक थोडा व्हिडिओ कॉल उचलू शकता का साहेब? व्हॉट्सअपला करतो. जी जी. सन्मान्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांशी बोललो मी आता आणि भरत गोगावले मिनिस्टर, पालकमंत्री संपर्क होणार गेले, होईल थोडा वेळ. तेवढं प्लीज एक व्हिडिओ कॉल उचलून तुम्हाला दाखवतो मी. 2 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. हा, हे शेतकरी आहेत सगळे इथं बाई, इथं उभारले. ओ या इकडे, ओ इकडे. हे शेतकरी आहेत सगळे. भयानक चालू आहे. एक उड्डाण पूल.
धाराशिव.
धाराशिव तालुका, धाराशिव, धाराशिव तालुका.
ढोकी गाव.
ढोकी गाव आहे आपलं, ढोकी शिवार, धाराशिव तालुक्यामधलं गाव आहे हे. 20-25 गावाचा संपर्क तुटलेला बाई इथून. ही शेतकरी आहेत. हे सगळे शेतकरी इथं आहेत. आणि सोयाबीन सगळं वाळून गेलेलं आहे आणि आता सगळं सोयाबीनला कोंब फुटायला लागले साहेब. सगळे सोयाबीन पाण्यामध्ये गेलेले शेतकरी. बोला की साहेबाला. हा, भरत गोगावले मिनिस्टर आहेत साहेब.
मंत्री.
मंत्री आहेत. बोला.
लय पाऊस झालेला आहे साहेब.
आता थांबलाय साहेब, पाऊस. चालू आहे आता. मुर पाऊस चालू आहे आता.
थोडं मागे
हो, हो, चालू आहे आता पाऊस.
थोडं मागे जरा.
कलेक्टर आपले धाराशिवचे कलेक्टर आहेत आपले.
पुजारी, पुजारी.
पुजारी साहेब कलेक्टर आहेत धाराशिव.
पुजार साहेब.
जी जी जी, ओके. हे ढोकी रुईचं पुलावरचं पाणी आहे साहेब, सगळा रस्ता बंद झाला. आता कमीत कमी छाती इतकं पाणी आहे आता सध्या. हो, आणि गाड्या जायला लागल्या, तिथं काही यंत्रणा नाही. तेवढे पोलीस डिपार्टमेंटची यंत्रणा, मी स्वतः लावला होता SP साहेबाला फोन, त्यांनी यंत्रणा पाठव म्हणले. आणि हे सोयाबीन आता काही वाळून गेलेलं साहेब. सोयाबीन. संपर्क तुटलेले आहेत.
संपर्क तुटलेले आहेत. सोयाबीन मध्ये पाणी आहे साहेब, कंबरेत केलं पाणी आहे. म्हणजे आता शेतकऱ्याची विकट म्हणजे एकदम विकट परिस्थिती साहेब. हे शेतकरी आहेत काय माझ्या बरोबर गावाचे संपर्क तुटले. हो, या ना इकडे मामा, बोलायचं कलेक्टरला साहेब, कलेक्टर साहेबाशी बोलायचं जरा.
नमस्कार साहेब.
विकट परिस्थिती, पहाटेपासून पाऊस.
पहाटेपासून पाऊस चालू आहे साहेब. रात्री.
छत्रीवर करा म्हणा त्यांना जरा.
जी जी
छत्रीवर जरा जरा अशी वरी पकडा छत्री.
जी, तेवढी एक यंत्रणा झाली तर बरं होईल लवकर साहेब, कारण लोकांची फार विकट परिस्थिती झालेली आहे, जनावरांची वगैरे, गुरांची गुरांची लय म्हणजे विकट परिस्थिती आहे इकडे. धन्यवाद साहेब, धन्यवाद. जय महाराष्ट्र.